नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या 29 एप्रिलला मोजे पारे येथे श्री दरगोबा देवाच्या यात्रेनिमित्त श्री भैरोबा केसरी हे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तसेच मित्रांनो, या मोजे पारे मैदानाची प्रवेश फी ही 1000 रुपये इतकी आकारण्यात आली आहे. तसेच प्रथम क्रमांकाचे पारितोषिक हे 1.5 लाख, द्वितीय 1,25,000 रुपये, तृतीय 1 लाख रुपये, चतुर्थ 75,000, पंचम 50,000, सहावं 25,000 आणि सातवे 15,000 इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, हे मैदान पारे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, या पारेगाव मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा सप्तव रुस्तमे हिंदकेसरी बकासूरसुद्धा 100% येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या पारे मैदानासाठी बकासूरचा पायरा हा पारेगावच्या आदत किंग नांद्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, बकासूर व नांद्याला मोझे पारे मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.